यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवं ज्ञानेश्वर माऊली. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रामृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकरप्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. ॐ नमो जी आद्या, ॐ नमो जी आद्या, वेद प्रतिपाद्या, वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा, देवा तुझी गणेशु सकल मती प्रकाशु, म्हणे निवृत्तीदासु अवधारी जोजी. आ देवाची द्वारी उभा क्षणभरी, येणे मुक्तिचारी साधिल्या साधिल्या देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, कोण करी रे देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. असोनी संसारी जीवे वेगू करी रे, असोनी संसारी जीवे वेगू करी, असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा, बाह्या सदा, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणे, ज्ञानदेव म्हणे आ.
ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणे, द्वारकेचे राणे पांडवा घरी, द्वारकेचे राणे पांडवा घरी, पांडवा घरी रे देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. तेणे मुक्तिचारी साधियेल्या, तेणे मुक्तिचारी साधियेल्या, साधियेल्या देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. सर्व मान्यवरांना, गुरुजनांना आणि उपस्थित श्रोतेवर्गांना अभिवादन करून आजच्या ज्ञानदेव म्हणे या संतश्रेष्ठ माऊलींनी जे अभंग लिहिले आहेत त्यामध्ये परमेश्वराचं दर्शन होताना आणि योग साधना सुरू केल्यानंतर पुढे नेमके कसे काय काय अनुभव येतात. कारण बऱ्याच वेळेला असं होतं की योग साधना करण्याची इच्छा असते पण त्याचे अनुभव आल्यानंतर मग साधक घाबरून जातो, त्याचं मार्गदर्शन नसतं, कारण का त्यांना मार्गदर्शन करणारे त्या प्रकारचे उच्च प्रकारचे योगीच असावे लागतात. म्हणून हा प्रयत्न. वास्तविक परमेश्वर दर्शन ही फार उच्च अवस्था झाली. आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये एखादी गोष्ट आपल्याला प्राप्त करायची असेल तर केवळ इच्छा ठेवून चालत नाही, तर त्याला ती गोष्ट प्राप्त होण्यासाठी सामर्थ्य लागतं, त्याला जे काही आवश्यक असेल ते सामर्थ्य लागतं. मग केवळ इच्छा ठेवून चालत नाही. तर केवळ भौतिक गोष्टींसाठी जर आपल्याला योग्यता हवी असेल तर परमेश्वर प्राप्तीसाठी जरूर ती आवश्यकता आहे. म्हणून केवळ इच्छा ठेवून उपयोग नाही, तर त्याला आपण आवश्यक अशी योग्यता निर्माण केली पाहिजे.
वेदव्यासांनी भगवान श्रीकृष्णांचं जे चरित्र महाभारतामध्ये दाखवलेलं आहे ते एका परिपूर्ण योग्याचं आहे. भगवान श्रीकृष्ण महान योगी होते, महान योद्धा, महान गायक, वादक, राजनीतितज्ञ, मित्र, प्रेमी, काय नव्हते, सर्व गुण संपन्न होते. ही सर्व गुण संपन्नता प्रत्येक व्यक्तीमध्ये ठासून भरलेली असते, पण ही सर्व गुणसंपन्नता त्याला निर्माण करण्यासाठी काही साधना कराव्या लागतात. आणि आत्मा हे परमात्म्याचं स्वरूप असतं आणि तो आत्मा सर्वानुभूती आहे. म्हणून हे शास्त्र जर आपल्याला लक्षात आलं तर आपण आपल्या जीवनाचं सोनं करू शकू. आणि अध्यात्म हे तरुणांचं शास्त्र आहे, कारण का एकदा शरीराची गलित गात्र किंवा गात्र थकून गेली, शरीर थकून गेलं तर मग शरीर तर हे उपकरण आहे जीवात्म्याचं.